नवा जुनं केलेलं खावावं. कोणाचं खाता? इथं ह्यांची शेण घाणं कुणी काढायची, काम कुणी करायची?
जायचं त्यातनं पण.
आम्ही हाजरीत बाया लावीन.
तुमच्या घरच्या आहे त्या बाया, मग लावायचं लागणीला आणायचं नव्हत्या का बाया? कशाला आम्हाला आला घेऊन नाक उचलून शेणा? आ कुठे गेले त्या?
जावा.
सणाला गेल्या त्या काय? एवढ्या लवकर सणाला गेल्या काय?
बघा दुसरे गेल्या सणाला आणि तर ही रोजगारी नेते त्या काय.
आ अगं इकडं तिथं मोठी ताई म्हणती सणाला गेल्या बाया आणि आम्हाला काढलंय काय? नमस्कार सगळ्याला. सणासुदीच्या मोहर नवऱ्यांनी घेतली लागण का तर बायका जातेल्या राख्याला.
बायका गेल्या म्हणजे काय करायचं, आणि आम्हाला जावंच लागणार आहे.
आणि झालं आता 2 दिवसावर सण आलाय, उद्याचाच दिवस मध्ये आहे.
भावासनी कुठं सोडायचं?
कशा जाते ते कसं नाही बघ तूच म्हणते ती. आणि त्यांना एवढंच सांगायचं आहे, आम्ही गेल्याशिवाय राहत नाही, जाणार तर आहेच. त्यांनी लागण घेऊन नाही तर टकुरीवर घेऊन नाचू.
येऊन तर असलं पडलं या जीव खिळखिळी करायला लागला.
अव सगळी आमच्या आजूबाजूच्या बाया सगळ्या गेल्या त्या.
जायचं का मग?
आम्ही दोघीच राहिलो या. माझं तर काय म्हणते ती नाही तसं काम आहे, हिला पण भाऊजीनं जाऊ दिलं नाही का तरी काम घेतलं एवढं सगळीजण मिळून करून मग जावा. वाय चार पैसे होते तर सणासुदीच्या मोहर, पण सण काय वर्षात नाही एकदाच येतोय की तीन तीनदा येतोय का? हा 4-8 दिवस जावावं करावं. हिला पण जायचं या, हिला पण जाऊ दिलं नाही.
मला मला तर लय जाऊ वाटायला लागले.
8-10 दिवस गप बसली, मुदाम केलं आणि केलं नेमकं सणाच्या मोहर बघा ही काढली लागण. कसं करायचं?
करायचं आणि केल्याशिवाय भागाय ही पार पाडून जायचं, तोपर्यंत जायचं नाही.
काल 3 वाजल्यापासून आपण चालू केलंय
मग काय करायचं नाही तर ह्यांनाच घेऊन जायचं.
आणि ही लागण लोकांची घेतलेली.
आपल्याला बोलवायचं आहे ती, आपली न्यायला यायची ती ह्यांनाच घेऊन जायचं.
हा
चला म्हणायचं तुम्ही
ह्यांना घेऊन गेले की अजून आहे की टोमनं. मला बस म्हणली नाही तीन, मला चहा पी म्हणली नाही तीन, मला खा म्हणली नाही ती, ही अजून ऐकून घ्यायचं. किती पण झाला झोका द्या पण
कशाला धोका द्यायचा करते ती येड्यावणी म्हणल्यावर तसंच करायचं, द्यायचंच नाही.
त्यांना खरं लय अवघड आहे बायांचं.
<laughs>
हा जाऊ वाटायला उडून जाऊ का पळून जाऊ झालं या, पण काय नाही उपयोग बोलून शिना.
त्यांच्या मनासारखं राहावं लागते की वागावं लागतंय. काय करायचं मग, काय सोडून जायचं ते आणि इष्ट्या फुगाय अर्धे तिकट
अजिबात राहायचं नाही त्यांच्या मनाजोगं. का राहायचं सारखं जायचं सोडून शिना. इष्ट्या फुकाट आहे त्या कावा तर जायचं, अर्धा तिकीट आहे, अर्धा तिकीट आहे कावा तर जायचं. तर मित्रांनो ही काय चेष्टेचा विषय नाही, खरंच ह्यांनी लागण घेतली आहे भावाने.
दाखवा की त्यांना. योगा ही एकर राहिलाय तरी
तेव्हा इकडं माणसं आहे तेव्हा इकडं करते ती, आणि ही इकडं एवढं ती दिसतंय पटांगण ती करत आलोय लावत आलो इकडं.
हे केलंय का
उन्हा तानाचं बसू वाट नाही या, इतकं ऊन तर पडलं या, अक्षरशः वाटायला जावं घरी आणि जरा ऊन खाली झाल्यानंतर नाही यावं. पण म्हणते ती उरकूया जे त्याला जायचं आहे, काय उपयोग नाही बोलून शिना.
उरकत नाही हो.
जरा काय बसलं की मिरची लागती या, लगेचच बोलते ती या. लय अवघड झालंय जगणं.
तुम्हाला नाही बोलले तुम्ही काम कसं करायचं?
होय आणि कामाचं खरं सांगायचं ते पैसे घेऊन बसले ती नाही आधी घेतले ते का नाही आपल्याला दाखवलं का?
काय घेतले होते
नुसतं चला कामाला चला कामाला कामाला आणून शिना बसवते ती आम्हाला इथं.
नग.
त्यांचं म्हणणं बरोबर आहे की आपल्याला पैसे कशाला लागतात?
होय, कशाला लागते आपल्याला पैसे?
तुम्हाला एसटी फुकट आहे, कशाला पैसे लागते?
काय राख्या घ्यायची नाही ना.
होय,
फुकट कोण केले? अर्ध तिकीट तर द्यावं लागतंय की.
अर्ध द्यावं लागतंय गे. आमच्या बापाचे आहे का इष्टी?
फुकट आहे फुकट. आता भावानं 1,500 दिले तर आज करा जावा.
नव आमच्या बापाचे. 1,500 नाही, चुकला तुम्ही, 3,000 रुपये दिले तर.
पण महिन्याला 1,500 चालू झाले ना, मग आता भावाच्या जीवावर आज करा,
हा, मग का पोटात दुखायला लागलं काय?
ज्याचं नवरं चांगलं
हा,
नवऱ्याला ताप देऊ नका.
ते पार्ट्या करायला लागले 3000 घेऊन.
3,000 घेऊन काय
<laughs> आपल्याने काय करायचं रानात काम.
रानात नव अशी आणते ती गाडते ती रानात आणून शिना सुकाय येतावा करा काम म्हणते ती या मरा काम करून शिना राहून दे हात राहायचं बस जरा शिरवाळायचं.
<laughs> बरं मी जाऊ का हातरती? कशा शिरवाळ, कुठलं शिरवाळ दिसतं, कसलं ऊन पडले.
ऊन गावून पडलं या. 6 वाजल्यापासून करतोय, 6 वाजल्यापासून तरी पण ह्यांची तोंड बंद नाही, ती वाटा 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 चालूच आहे.
चला
बोलणाराची तोंड दिसते हिला कुठं चला बाया चला बाया तीनदा लावलंय हिनं.
करू दे की, काय केल्याशिवाय काय.
काय केलं शेर राहून दे.
मला जायचंय बया.
कुठं हिलाच जायचंय बघा, दुसऱ्याला कुणाला जायचं नाही, हिलाच जायचंय तेवढं. मला काय जायचं आहे तवा. आणि तसं म्हणाय गेलं तर मग मी भावाला घेऊन बोलवून शिना, पण मला पण जायचं आहे सोमवारी. तुला माहित आहे कुठं जायचं आहे कुठं नाही, मी काय सांगत नाही, पण मी सोमवारी जाणार आहे.
होय, तुम्ही सांगाय ते मला माहित आहे.
कारण की दोन भाऊ येऊन जाणार आहे, तर सकाळ सकाळ ते आले की मग तिकडं मी जाणार आहे, कारण की तिकडं जावंच लागणार आहे काही जर केलं तरी मला. तर जाऊ द्या बहिणीनो माझ्या, तुम्ही जाणार आहे का नाही मला कमेंटमध्ये सांगा. आता सण आलाय म्हणल्यावर लांब लांबच्या बहिणी तर जाणारच आहे त्या माहेरला आपल्या भावाला राखी बांधायला. खरं ही वर्षातनं सण येतो, बहिणींसाठी लय खास असतो, पण जिच्यापासनं लय लांब आहे बहीण त्या भावाला वाईट वाटत असेल का नाही. आणि मेन म्हणजे ज्याची बहीण एकुलती एक आहे त्याला तर लय वाईट वाटतं, कारण की वाटतं आपली बहीण पण यावं, 4 दिवस राहावं, नवा जुनं केलेलं खावावं. कोणाचं खाता इथं ह्यांची शेणं घाणं कुणी काढायची, कामं कुणी करायची?
जायचं त्यातनं पण
आम्ही हाजरीत बाया लावीन,
तुमच्या घरच्या आहे त्या बाया, मग लावायचं लागणीला आणायचं नव्हत्या का बाया? कशाला आम्हाला आला घेऊन नाक उचलून शेणा? आ कुठे गेले त्या?
जावा.
सणाला गेले त्या काय? एवढ्या लवकर सणाला गेल्या काय?
बघा दुसरे गेल्या सणाला आणि तर हे रोजगारी नेते त्या काय.
आ अगं इकडं तिथं मोठी ताई म्हणती सणाला गेल्या बाया, आणि आम्हाला काढलंय का इथं? औ
आपण हे घेतलेलं आपल्याला सगळं आधी रांक लागून
रांक बरं, रांक आमच्या पशी जीती या. तुम्ही काय पण करा, मी काय उद्या येणार नाही बाबा, आपल्याला काय होत नाही म्हणत्या, दुखायला लागलाय माझा. तुमची तुम्ही घेतली टाक्यावरून घेऊन नाचा.
तू काम कर, तुझ्या कामाचे पैसे आले का तुला दवाखान्यात लगेच ऍडमिट कर.
आय आधीच घेऊन बसले ते पैसे, कुणाला लागलाय सांगायला पैशाचं? घेऊन खर्चून बसला पैसे धीर.
लगे काम कर पण लगेच ऍडमिट करतोय.
होय ऍडमिट करायची ती एवढी मयाची आहे ती आपल्या.
नाही म्हणते ते पैसे घेतले.
हा जीव चालला तर पाणी पाजायचं नाही ती असली माणसं आहे ती.
धुमाळ डॉक्टरला फोन केलाय.
धुमाळ डॉक्टरला काय जित्राबाच्या काय
हा हा, मग ते शूट नीट होत नाही.
मी वय चांगला आहे घ्यावं.
हा.
हाऊस.
खाऊ दे भुका
भूक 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 लागली तिला म्हणून म्हणते.
पाणी गिळायला आणि बोलायला गाठ पडली हो.
हा, उसाचं काय?
हा, मग कशाचं?
उसाचं पाणी. आणि मेन म्हणजे सांगायचं राहिलं की एवढं जर हे आहे कपट नाही, भात कुडळ कपट म्हणलं का मी?
कपट. भांडकुड. हा.
चॅनल चालू करून शिना चॅनल बंद ठेवलाय, एवढा घाळ आहे ही. तर ह्या घाळ माणसाला काय म्हणावं लागेल सांगा तुम्ही?
काय म्हणू द्या.
आ?
कमेंट वर सांगा.
कमेंट मध्ये सांगा जरा. काय तर करताय म्हणल्यावर जिदीनं करावं माणसानं. तसलं नाही लगेच बंद करून टाकलंय लगेच. काय तर काम कामातनं जुळत नाही मग काम तर काहीच नाही मित्रांनो, त्यातनं पण जुळत नाही. आता घरातलं एवढं तेवढं असतं या, मग केलं म्हणून शिन काय बिघडतंय बी? साथ द्यायला मला कोण नाही. आता हिला साथ आला काय करायचं कोणाला? आ?
नाही, खरं साथ देतच नाही ती.
हिला कशाला साथ द्यायची सांगा? हिच्या संग बोलायचं नाही आणि काय नाही. आजपासनं कट्टी करून टाकायची हिला गावात.
कट्टी?
हा, कट्टी.
कामाचं बघा, कामाचं उरका.
ए, नाही जर बोललं नाही बोललं तर कशाला येत असता वा?
एक जणाला ऊस खायला पाहिजे, एक जणाला असं उभं राहायला पाहिजे. कशाला येत असता? उरका चला.
आमच्याशिवाय कोण आहे का तुम्हाला? जावा.
आम्ही दुसऱ्या लावीन बघ.
होय, बाया, दुसऱ्या लावायचा इथं.
जरा मागे. झोप की. ही बघ आता, ही इकडे ही कशी चालू आहे ती मुजवायची आहे का? आ
जाऊ द्या की, तुम्हाला काय झालं? त्रास झाला?
कशाचा म्हणजे सगळे बरोबर पैसे घ्यायचे म्हणल्यावर काम करायला नको वा.
मानका दुखतोय.
मानका दुखतोय.
करते ना उठत बसत कशी तरी.
मानक्याला घाल पाण्यात भिजू म्हणजे नीट होतोय.
तुम्हाला रेट कुणी घालायची करून?
रेटाला बघीन आमच्या आम्ही, आम्हाला हात आहे इथं.
हात येतं का? मग आजच त्याचा प्रयोग करून बघा, करून खावा हातानं.
खातो, तू नको सांगू ते.
चालतंय. करा हातानं.
उठन चल कामाला बीड, बाकीच्यांच्या बरोबर पात आली पाहिजे.
मी नाही बघा उठत आणि नाही येत. माझं
मी नाही उठत आणि येत नाही तसलं सांगायचं नाही.
आपल्याला होई नाही. मला काय सांग.
बघ हे बघ, ही जी माया भयाला आली म्हणून भयानं पात धरली आहे का तिकडं? कसं बाहेर चालू आहे बघ.
बादशाला माया आली.
हा, तुझी आली का?
माझी ती मला माहित आहे.
औ.
मला माहित आहे.
असं तू झोपल्यावर बाचा काम करायचं आहे काय? घे नाही तर बस म्हणाली तुला तिथं.
असू द्या.
काय असू द्या, उठन चल कामाला लाग पहिले.
येत नाही, हाला. हाला.
तू मस्ती करायला लागली काय?
कोण?
चल उठ.
मी नाही येत, माझं मनका दुखायला आलाय.
कशाने दुखायला लागलाय?
मला खरंच आता शपथ होईना, मी चालली आता घरी.
काय घरी गटूळ आहे काय?
मी येत नाही म्हणले नाही जायचं एकट्यानं काय.
चल उठ.
लाथा नाही नाही तसले.
उठ उठ उठ.
हाला.
पटकन.
अहं.
उठ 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 उठ. हो काय टावेल घेतल्यावर कसं काय उठलंय बघा.